हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, बकरीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडे पाऊस आहे का मैत्रिणींनो? आमच्याकडे बी पाऊस आहे. आमचा अशी बघा कसा बसते, त्याला ताप आलेला आहे बघा. तिथं अशी बस अरमान बसलेला आहे, आत्ता झाला झोपेतनं उठून. अशी बाळ आपलं मोबाईल मागते बघा. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे चालू आहे मैत्रिणींनो. झाला का चहा पाणी? आम्ही बघा बाहेर बसलेलो आहोत मैत्रिणींनो. अशी बघा, अशीचा भांग पाडू आपण. मॅगीच्या चमच्याने भांग पाडू अशीचा. कसं बघतोय बघा माकड. टुकू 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 पडत. आशिफचे पप्पा गेले सोलापूरला मैत्रिणींनो. तुम्ही काय निवांत नमाज पडून आलो मैत्रिणींना, एक झोप झाली. कुठून व्हिडिओ बघता माझ्या मैत्रिणींनो तुम्ही? घरी बसल्यावर खूप कंटाळा येतो मैत्रिणींना. भाऊ भाऊ म्याव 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 म्याव. हे कसं बघतंय बघा मांजर, बघा मांजर.
तर सपोर्ट करा मैत्रिणींनो आम्हाला, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मैत्रिणींनो आमचे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप उकडत होतं मैत्रिणींनो आज, आभाळ बी खूप आहे मैत्रिणींनो. कुठून कुठून व्हिडिओ बघता मला कमेंटमध्ये सांगा गावाचे नावे मैत्रिणींनो. तुमची झाली का झोप? बघा मी सणासाठी ड्रेस घातलेला होता मैत्रिणींनो, छान दिसतो का? व्हिडिओ माझे शॉर्ट व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा जा मैत्रिणींनो, मग सपोर्ट करा. मला कमेंट बी खूप छान येतात मैत्रिणींनो,
म्हणते
भाऊ कमेंट बी खूप छान करतात. असं सपोर्ट राहू द्या मैत्रिणींनो.
होय कट्ट बना बनते बनते कट्ट बना
काय
दोन डबे बना
झालं? दोन दोन वेळा जेवली मैत्रिणींनो, बसली आता
मजा करनी क्या होय
चहा मागायला लागलेत.
आ आ.
अरमान आपल्या पहिलीला जातोय आता मैत्रिणींनो, शनिवारी गेलता, दोन सुट्ट्या झाल्या. चला तर बाय मैत्रिणींनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.